सिंधुदुर्ग जिल्ह्यात बोगस खत विक्री होत असून कृषीमित्र मिश्र खताच्या विक्रीमुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. याबाबत आपण व्यक्तिशः लक्ष घालून बोगस खत विक्री थांबवावी आणि यांचे सॅम्पल तपासणीसाठी पाठवावे अशी मागणी उबाठा युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी कृषी अधीक्षक विजयकुमार राऊत यांची भेट घेऊन केली. याबाबत न दखल घेतल्यास आंदोलन छेडत कार्यालयाला टाळे ठोकण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. देवगड वैभववाडी तालुक्यातील शेतकऱ्यासमवेत युवासेनेचे जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक यांनी भेट घेतली. यावेळी विभाग प्रमुख विजय घाडी, उत्तम लोके, धीरज मेस्त्री, अजय सावंत, संतोष सावंत आदीसह उपस्थित होते.
साहेब, आता ही जी मला सांगा तुम्ही, मला पहिला प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं नाही, तर ही जबाबदारी कोणाची होती? म्हणजे विक्रीच्या अधिकाराची, बाबा हे खत विकलं पाहिजे, हे खत विकता कामा नये, हे अधिकार कोणाला आहे?
ठीक.
तुम्हाला आहे,
हा.
तुम्हाला आहे की नाही साहेब? पण हे हे आधी पहिले ह्याची टेस्टिंग तुम्ही न होताच विक्री विक्री करतात काय हे?
हो हो. नाही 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 अठरा अठरा दहा ऍट
या तुमचे ते असू दे, कीटकनाशकांचे असू दे, हे काय करतात की आमचं हे चांगलं, म्हणजे असं गोळ्यांचं जसं पोस्टर आहे तसंच आहे. तसं तुम्ही जर चेक केलं नाही तर कुठचंही खत हे शेतकऱ्यांच्या गळ्यातली माल आहे.
डायरेक्ट मागताय.
आता कीटकनाशकांना माझे थ्रिप्सच्या वेळी पण तसंच झालं. कीटकनाशक थ्रिप्स वरती उपायकारकच नाहीये. ते कीटकनाशक दिलं ना ते डायरेक्ट थ्रिप्स वरती आहे म्हणून सांगितलं लोकांनी. त्याच्या छोट्या म्हणजे एक लिटरच्या बॉटल जवळजवळ त्याची पाच हजार रुपये किंमत होती साहेब, चार हजार रुपये.
हो, दहा दहा पंधरा पंधरा बॉटल घेतल्या.
ती चार चार हजार रुपयाची बॉटल घेऊन मारलं नाही त्याच्यावरती आणि लाखो रुपये फुकट झाले शेतकऱ्यांचे, तरी त्याचा काही उपयोग झाला नाही. तसंच आता आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी खत घालायचं, त्यांची मेहनत गेली फुकट, त्यांचे पैसे गेले फुकट, त्याला जबाबदार कोण नाही ना. आणि आता याच्या कंट्रोल कोणाचंच नाही.
याच्यात कंट्रोल पण नाही.
आता कीटकनाशक तसंच होत आहे आपलं साहेब, हे तसंच होत आहे. म्हणजे ह्याच्यात कृषी तुमची तुमची जबाबदारी आहे साहेब, ही कृषी याची अधिकारी यांची, की कृषी ऑफिसची, की ह्यांच्यावरती जबाबदारी कंट्रोल करायला पाहिजे.
कंट्रोल व्हायला पाहिजे.
आता हे खरेदी विक्री संघाकडे साहेब कीटकनाशक त्यांच्याकडे, खतं त्यांच्याकडे, परत ह्यांचे एजंट ते प्रायव्हेट विकतात ते वेगळे, ते तर पूर्ण बोगसच. म्हणजे एखादा शॉर्टेज माल असेल ना, त्याची अडीच हजार किंमत असेल, ते पाच रुपयाला विकतायत साहेब. आता हे जर शॉर्टेज झालं कृषी मित्र आणि यांना पाहिजे असेल तर ते दोन हजारला पण विकतील.
हो.
ह्याच्यावरती कंट्रोलच नाही कशाचा, त्याच्यात कंट्रोल कसा काय ठेवणार तुम्ही ते सांगा. कारण हे आता काय होते, आम्ही साहेब हे मी स्वतः घेऊन आले तर शेतकरी विचार आहे, कुठून आला हो तुम्ही, कुठून आला?
नाही नाही साहेब, तुम्ही
देवगड पायगाव.
देवगडवरून आले ते साहेब.
हे कृषी मित्र एकच.